नमस्कार. सर्वप्रथम नवीन वर्षाच्या आपल्या मराठी माणसाच्या रीतिरिवाजाप्रमाणे गुढीपाडव्याच्या मनपूर्वक सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गेल्या वर्षी ह्याच दिवशी राज्याचे मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या शुभ हस्ते या ऑफिसचं, कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि आज आम्ही एक वर्ष पूर्ण करून नवीन वर्षामध्ये परत पदार्पण करत आहोत.
आणि बाजूलाच मुंबई, मुंबईलगत नवी मुंबई, नवी मुंबईच्या बाजूलाच तिसऱ्या मुंबईची निर्मिती होते आणि तिसऱ्या मुंबईमध्ये आज सर्वसामान्य लोकांना आम्ही तिथं जागा देण्याचं मानस चंग बांधलेला आहे. कारण का आज जर बघितलं तर मराठी माणूस सर्वसाधारण माणसापर्यंत हा विषय पोचत नाही. एक बाबा भाड्याच्या घरामध्ये राहतो आणि परत म्हणतो की बाबा मला घर घेतलं पाहिजे, मग तो बँकेच्या घरामध्ये जाऊन राहतो. पण आमचं असं म्हणत आहे की इनिशियल पोझिशनला जे घराला डाऊन पेमेंट करता ते इथं तुम्ही डाऊन पेमेंट केलं, इथं जर तुम्ही तेवढी गुंतवणूक केली तर तेवढ्यामध्ये तुम्हाला 1, 2, 3 गुंठे येऊ शकतात आणि त्याच्यामध्ये तुमचं स्वतःचं सुसज्ज असं घर मिळू शकतं तुम्हाला. कारण का काही कालावधीमध्येच ह्या तिसऱ्या मुंबईची खूप मोठ्या लेवलला डेव्हलपमेंट होणार आहे. कारण का पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून गुजरातला धोलेरा ही सिटी इंडियामधली 1 नंबरची बनती आहे आणि इंडियातली दुसरी सिटी ही तिसरी मुंबई बनते. म्हणून आम्ही तिथे आज जिथल्या तिथे शेतजमिनी आहेत आत्ताच्या ज्या आहेत त्या ज्या MMRDने ॲक्वायर केलेल्या आहेत, MMRDने डिक्लेअर केलेल्या ते 124 गावं, त्यामधल्या जागा चांगल्या आणि क्लिअर टायटलच्या आम्ही आज सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. धन्यवाद.
नमस्कार, मी संदीप मेहेर, फोर कॉर्नर डेव्हलपर्सचा संचालक या पदावरती काम करतो. तर या भागामध्ये आपण नवी मुंबई परिसरामध्ये जे नवीन इंटरनॅशनल एअरपोर्ट होते, तर त्याच्या जवळपास केंद्र सरकारकडून भरपूर मोठी डेव्हलपमेंट त्या भागामध्ये येत आहे आणि भरपूर मोठं फंडिंग त्या एरियाला लागलेलं आहे. म्हणजे तुमचा अलिबाग विरार कॉरिडॉर झालं, इंटरनॅशनल एअरपोर्ट झालं, त्यानंतर कोस्टल रोड झाले, अटल सेतू झाला, लोकल ट्रेन झाली. तर बऱ्याचशा अशा ज्या डेव्हलपमेंट आहेत, ज्या कनेक्टिव्हिटी आहेत, ज्या स्ट्रॉंग होतात, ज्या मुंबईमध्ये नवी मुंबईमध्ये ज्याची कमतरता आहे ती संपूर्ण कमतरता ह्या तिसऱ्या मुंबईमध्ये भरून काढणार आहे. आणि ह्या भागामध्ये जी डेव्हलपमेंट होते ना, तर त्या परिसरामध्ये आपल्या भारतामध्ये ज्या स्मार्ट सिटी डिक्लेअर केलेल्या आहेत त्यातली धोलेरा 1 नंबरची आहे आणि तिसरी मुंबई 2 नंबरची आहे. तर ह्या तिसऱ्या मुंबईमध्ये सर्वसामान्य माणसांना जागा उपलब्ध करून देण्याचं काम आपली फोर कॉर्नर डेव्हलपर ही फर्म करते. तर नागरिकांसाठी एक संदेश आहे आपल्यासाठी का आपण ह्या भागामध्ये जी जागा स्वस्त दरात आज भेटते तर ती आपण एक छोटीशी गुंतवणूक म्हणून आज करून ठेवत आहे. तर बऱ्याचशा जागेचा रेट ह्या भागामध्ये वाढत चाललेला आहे. जसं तुमचं नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टच्या जवळ उलवे सिटी, परत तुमचं करंजाडे, परत तुमची द्रोणागिरी, ह्या ज्या उरण भागातल्या ज्या डेव्हलपमेंट आहेत ह्या भागातल्या जागांचा रेट आता करोडोमध्ये चाललेला आहे. आणि आपण ज्या जागा घेत आहोत हे MMRDने जी डिक्लेअर केलेली 124 गावं आहेत, तर ह्या 124 गावांमध्येच आपल्या जागा घेण्याचं काम चाललेलं आहे. मग त्या भागामध्ये डेव्हलपमेंट एक केंद्र सरकारकडून मोठ्या लेवलची येते, म्हणजे एक स्मार्ट सिटीसारखी डेव्हलपमेंट येते.
तर सर्वसामान्य माणसांना आज नवी मुंबईमध्ये जिथे सेक्टर वाईज डेव्हलपमेंट सिडकोची झाली आहे, तिथे जागा जर घ्यायची म्हटली तर जागा तर सोडून द्या, फ्लॅट घ्यायची पण त्यांची खूप बिकट अवस्था आहे. पण ह्या भागामध्ये स्वस्त दरामध्ये तुम्ही जागा जर घेऊन ठेवताय तर त्या भागामध्ये एक 3 ते 4 वर्षामध्ये भरपूर मोठी अशी तिथे डेव्हलपमेंट येणार आहे. तर तिथे त्या सेक्टर वाईज डेव्हलपमेंट होण्याच्या आधी तुमच्याकडे प्लॉट असणं गरजेचं आहे आणि त्या भागामध्ये टायटल क्लिअर करून प्लॉट विकणं हे आपल्या कंपनीच्या काम आहे. तर तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे का तुम्ही सर्वांनी म्हणजे ग्रुप करून या तुम्ही एकट्यानी ह्या फर्ममध्ये येऊन तिसऱ्या मुंबईमध्ये ज्या जागा अवेलेबल आपण करून देतोय तर त्याचा लाभ तुम्ही घ्यावा. नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टच्या जवळ स्मार्ट सिटी डिक्लेअर होते. त्या स्मार्ट सिटीमध्ये आपला एक छोटासा गुंठा जरी असेल तर तो आपल्याला करोडो रुपये कमवून देऊ शकतो. तुम्हाला नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव लक्ष्मण शेंडे. मी FCD म्हणजे की फोर कॉर्नर डेव्हलपर्सचा एक संचालक आहे. बेसिकली आपली फोर कॉर्नर डेव्हलपर्स ही गेल्या वर्षांपासून नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि जी अटल सेतू आज आपण बघतो की मुंबईच्या सगळ्यात जवळचा भाग जो आतापर्यंत अनडेव्हलप होता ड्यू टू कनेक्टिव्हिटी, कारण आपण बघतो की मुंबई सेंट्रलपासून ते वसई विरारपर्यंत, मुंबई सेंट्रलपासून ते कल्याणपर्यंत, डोंबिवलीपर्यंत, मुंबई सेंट्रलपासून ते पनवेलच्या पुढेपर्यंत डेव्हलपमेंट खूप मोठ्या लेवलला झाली. पण जो की साऊथ मुंबईपासून सगळ्यात जवळचा कनेक्टिव्हिटी एरिया होता, ज्याच्यामध्ये खूप मोठ्या लेवलला डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती, पण ती झाली नाही. पण आज ती अटल सेतूमुळे आणि नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टमुळे ज्या पद्धतीने डेव्हलप होणार आहे आणि ज्याचा जो आज आपण बघतो की खूप वेगवेगळे शहर ग्रीनफील्ड सिटी डेव्हलप होतात, तर तशीच ही एक ग्रीनफील्ड सिटी असणार आहे ज्याच्यावरती स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी बसून MMRD ही जी संस्था आहे जिने साऊथ मुंबई डेव्हलप केली ते डेव्हलप करणार आहे. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की जी आपली सर्वसामान्य जनता आहे, जे आपण बघतो आजच्या आजूबाजूला आपल्या मोठमोठे बिल्डर्स लँड्स अक्वायर करतात आणि बिल्डिंग्स बांधतात, तर आज आपल्या सर्वसामान्य लोकांसाठी ती आज तिथे एक सुवर्ण संधी आहे की तुम्ही आत्ता तिथे जमिनी ॲक्वायर करून परचेस करून ठेवू शकता आणि येणाऱ्या मोठ्या शहराचा भाग बनू शकता आणि तुम्ही पण एक मोठे डेव्हलपर बनू शकता. तुम्ही पण स्वतःचे जमिनीवरती स्वतःचं घर किंवा स्वतःची बिल्डिंग बांधू शकता. तर पुन्हा एकदा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि की मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
फोर कॉर्नर डेव्हलपर्सकडून सर्व नागरिकांना गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखसमृद्धीचं जावं हीच आमची सदिच्छा.